श्रीराम समर्थ नाम हे परमात्म स्वरूपच आहे नाम म्हणजे भगवंताचे नाव साधन या दृष्टीने देवाच्या निरनिराळ्या नावात फरक नाही नाम हा जीव आणि शिव यांच्यामधला दुवा आहे नाम हे साधनही आहे आणि साध्यही आहे नाम सगुण आहे आणि निर्गुणही आहे नामाचा आरंभ सगुणात आहे तर शेवट निर्गुणात आहे आरंभ सगुणात आहे असे म्हणण्याचे कारण हे की भगवंत मुळात जो निर्गुण निराकार आहे तो जेव्हा सगुणात आला तेव्हाच त्याला नामरूप लागले आणि सगुणरूप नाहीसे झाले तरी नाम शिल्लकच राहिले म्हणून ते निर्गुणही आहे तेव्हा सगुण आणि निर्गुण भक्तीला आधार नामाचाच आहे नाम हा सत्संगाचा पाया आहे आणि कळसही आहे नाम म्हणजे आपली वृत्ती आणि भगवंत यांना जोडणारी साखळीच आहे लग्न झाल्यावर स्त्री जशी नवऱ्याशी एकरूप होऊन जाते त्याप्रमाणे वृत्तीचे नामाशी लग्न होऊन ती नामरूप बनली पाहिजे नाम हे अत्यंत सूक्ष्म आहे आणि वृत्तीसुद्धा सूक्ष्म आहे म्हणून नाम घेण्याने वृत्ती सुधारेल वृत्ती सुधारली की चित्त शांत होईल चित्त शांत झाले की निष्ठा उत्पन्न होईल सगळ्यांचा भावार्थ एकच आहे अन्नाला स्वतःची चव असते त्यात आपण आपली गोडी आणि आवड घालून नंतर ते खातो पण नामाला स्वतःची अशी चव नाही त्यात आपणच आपली गोडी आणि आवड घालून ते घेतले पाहिजे आपण जितकी जास्त गोडी त्यात घालू तितके ते अधिक गोड वाटेल पंढरपूरला जायला पुष्कळ रस्ते आहेत पण सर्वांना शेवटी बारीतून जाऊनच दर्शन घ्यावे लागते त्याप्रमाणे इतर साधने जरी केली तरी नामसाधन केल्यावरच आत्मस्वरूपाची प्राप्ती होते आपण नाम घ्यावे ते आपणच आपल्या कानांनी ऐकावे आणि ते घेता घेता शेवटी स्वतःला विसरून जावे हाच नामसाधनेतला आनंदाचा मार्ग आहे जसे आपले आपलेपण आपल्या नावात आहे तसे देवाचे देवपण त्याच्या नामात आहे आपण आज जे नाम घेतो तेच नाम शेवटपर्यंत कायम राहते परंतु देहबुद्धी जसजशी जशी कमी होत जाईल तस तसे नाम अधिकाधिक व्यापक आणि अर्थगर्भ बनत जाते आणि शेवटी नाम हे परमात्म स्वरूपच आहे असा अनुभव येतो पाणी हे जसे शरीराचे जीवन आहे तसे नाम हे मनाचे जीवन बनले पाहिजे नाम इतके खोल गेले पाहिजे की प्राणाबरोबरच ते बाहेर पडावे अंतकाळी अगदी शेवटी सुटणारी वस्तू म्हणजे भगवंताचे नाम पाहिजे नामातच शेवटचा श्वास गेला पाहिजे आजचे बोधवचन नामात एका आनंदाशिवाय दुसरे काही नाही జానకీ స్మరణ జయ జయరామ్